हॅलो, Pratibha kitchen स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत गोड शिऱ्याचं प्रिमिक्स आणि एक शेवयाचं प्रिमिक्स. तर इथं बघू शकता मी एक वाटी रवा घेतला आहे. रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तूप आताच नाही टाकायचं, नंतर तूप टाकायचं आहे आपल्याला. पहिला आपल्याला रवा थोडा छान खमंग भाजून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरच भाजायचा आहे, फुल गॅसवर नका भाजू. आता तुम्ही बाहेर बाहेरगावी तुम्हाला कुठं जायचं असेल किंवा तुम्हाला बाहेरचं जमत नसेल तरीही तुम्ही प्रिमिक्स बनवून ठेवू शकता किंवा तुमची मुली मुलं बाहेरगावी शिकायला असतील किंवा बाहेरगावी राहत असतील तर त्यांनाही तुम्ही बनवून देऊ शकता. आई जे आईनं बनवलेली चव जरा वेगळीच असते ना, तर नक्की तुम्ही पण बनवा तुमच्या मुली मुलांसाठी किंवा मिस्टरांसाठी सुद्धा बनवू शकता. खूप मस्त होते प्रिमिक्स आणि दीड दोन महिना छान राहते, म्हणजे खराब नाही होत आणि तीन चार महिने फ्रीजमध्ये राहते. फ्रीजच्या बाहेर दीड महिना मस्त राहते, काहीच होत नाही. हे बघू शकता मस्त कलर पण रव्याचा चेंज झालेला आहे. असंच आपल्याला पाहिजे, बघू शकता. आता याच्यामध्येच आपण एक चमचा तूप टाकणार आहोत, म्हणजे लागलं तसं तूप टाकायचं आहे आपल्याला, एकदम नाही टाकायचंय, थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे. टोटल पाच चमचे मी तूप टाकलं आहे एका वाटीला. ह्याच चमच्याने मी हे तूप घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे मस्त आपला रवा पण भाजलेला आहे. थोडंसं साईडला ना आता ह्याच पातेल्यामध्ये आपण थोडेसे आपले ड्रायफ्रुट्स पण भाजून घेऊया. मी इथे काजू बदाम घेतले आहेत. तुम्हाला अजून कोणते ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर तुम्ही ते पण घेऊ शकता. फक्त चारोळी नाही टाकायची, चारोळी लवकर खराब होते. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. आता हे बघू शकता, हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे थंड करून थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडेसे मनुके टाकायचे. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसतील आवडेल तर नका टाकू. थोडेसे मनुके टाकले आहेत. आता ही आपण साखर बारीक करून घेतलेली आहे ना, ही सुद्धा आपल्याला अर्धी वाटी टाकायची आहे. हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर थोडंसं कमी करू शकता किंवा जास्त गोड आवडत असेल तर जास्त पण टाकू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये थोडीशी विलायची पण विलायची पावडर पण टाकूया. छान शिरा आपला खूप मस्त होतो प्रीमिक्स शिऱ्याचा. थोडीशी विलायची वापरत आहे, वास मस्त येतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कसं बनवायचं ते पण मी सांगणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हवा बंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे असंच. जेव्हा तुम्हाला पाहिजे शिरा बनवून खायचा असेल तेव्हा तुम्ही बनवून बनवू शकता. दीड महिना मस्त राहते, काही होत नाही बिना फ्रीजचं, आणि फ्रीजमध्ये तीन चार महिने छान राहते. आता हे बघू शकता छान मिक्स करून झालेलं आहे.
आता हे साईडला ठेवूया. तर प्रिमिक्स कसं तयार करायचं आपल्या प्रिमिक्स पासून शिरा, तर इथं बघा, तर आता ह्याच वाटीने आपल्याला एक वाटी प्रिमिक्स शिरा प्रिमिक्स घेतला आहे. तर याच वाटीने आपल्याला एक वाटी गरम पाणी पण घ्यायचं आहे. हे बघू शकता, आता ह्याच वाटीने आपल्याला एक वाटी गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आणि लगेच पाच मिनिटं झाकून ठेवायचं. हे पाच पाच मिनिटांनी आपण बघूया. हे बघू शकता डब्यात भरून ठेवलं आहे, जास्त मी केलं नाही, थोडंच केलं होतं एक वाटी. तर आता हे हवाबंद डब्यामध्ये असं ठेवून द्यायचं. माझ्याकडे काचाची भरणी नाहीये तर प्लास्टिकच्याच भरणीत ठेवलं आहे मी, बघू शकता. आता आपले पाच मिनिटं झालेले आहे, आपला शिरा पण बघूया. हे पण बघू शकता मस्त असा घट्ट झालेला आहे आणि किती मोकळा मोकळा झालेला आहे बघू शकता. वास पण खरंच खूप मस्त येतोय बघा, खरंच खूप मस्त झालेला आहे, एकदम मोकळा झालेला आहे, थोडा पण असं चिकट वगैरे झालेला झालेला नाहीये. मी पण पहिल्यांदाच बनवलं आहे प्रीमिक्स, पहिल्याच प्रयत्नात तुम्ही खरंच खूप मस्त बनवू शकता. मी ट्राय करते कसं झालं ते बघूया. हम्म मस्त, खरंच खूप मस्त झालेलं आहे. आता आपण शेवयाचं बघूया. आता इथे याच्यामध्ये एक चमचा तूप टाकूया, थोडं अजून टाकते, दीड चमचा मी तूप टाकलं आहे. आता ही शेवई भाजलेलीच असते, पण तरी पण आपण एकदा पुन्हा एकदा भाजून घेऊया. कमी गॅसवरच आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. आता शेवई भाजून झालेली आहे, तर आपण हे थोडंसं ड्रायफ्रुट्स आपण भाजून घेऊया. याच्यात थोडंसं तूप टाकूया, छान खरपूस होतील. अजून तुम्हाला कोणते ड्रायफ्रुट्स पिस्ता वगैरे आवडत असेल तर हे पण टाकू शकता. फक्त चारोळी नाही टाकायची, चारोळी खूप लवकर खराब होते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता हे आपलं थंड होते तोपर्यंत तर आपण हे साखर बारीक करून घेऊया. एक वाटी साखर घेतली आहे मी. आता तुमच्याकडे विलायची पावडर नसेल त्याच्यातच दोन तीन विलायची टाका आणि बारीक करून घ्या, कारण माझ्याकडे विलायची पावडर आहे म्हणून मी काय ह्याच्यामध्ये टाकत नाही. तर आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि साखर बारीक करून घ्यायची आहे. आता शेवया पण आपल्या थंड झालेल्या आहेत, याच्यामध्ये सुद्धा अर्धी वाटी साखर टाकणार आहोत. एक वाटी शेवई घेतली किंवा एक वाटी रवा घेतला ना तर अर्धी वाटी साखर टाकायची, हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. आता याच्यामध्ये थोडीशी विलायची पण टाकायची आहे आपल्याला, थोडेसे मनुके पण टाकायचे आहेत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त शेवया किंवा आपला रवा गरम गरम असल्यास कधी साखर टाकायची नाही, मग त्याचं पाणीच होते, म्हणून पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला हे साखर पिठी साखर टाकायची आहे. बघू शकता एक वाटी मी आपलं शेवया घेतल्या आहे, शेवयाचं प्रीमिक्स ते आपण याच्यामध्ये टाकूया. आता एवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे गरम.
जेवढं शेवयाचं प्रीमिक्स घेतलं तेवढंच पाणी वापरायचं, म्हणजे परफेक्ट होईल. हे बघू शकता. आणि दहा पाच मिनिटं हे असंच झाकून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. पाच मिनिटं झाल्यावर दाखवतोय. तर पाच मिनिटं झालेले आहेत आपले. तर बघू शकता आपले हे शेवया स्वीट शेवई मस्त झालेली आहे. पाण्याचं प्रमाण थोडं जास्त झालेलं आहे. पाऊण वाटी पाणी टाका. एक एक वाटी शेवयाचं प्रीमिक्स घेतलं तर पाऊण वाटी शेवयाचं पाणी टाका. आता हे आपण टेस्ट करून बघूया. खरंच खूप मस्त झालेलं आहे, नक्की ट्राय करा. हम्म खूप मस्त. आणि शिरा पण आपला एवढा मस्त झालेला आहे ना, शिऱ्याचं प्रीमिक्स सुद्धा नक्की ट्राय करा तुम्ही. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.